लग्नानंतर आयुष्य सुंदर होईल असं प्रत्येक पुरुषाला वाटतं, पण काही पुरुष असे असतात जे रोज घरात असूनही एकटे पडतात. ही कथा आहे एका अशाच नवऱ्याची, जो बायकोच्या रोजच्या कटकटीला कंटाळून रडत रडत एका स्टेशनवर बसतो आणि तिथे त्याला कळतं, दुःख हे पुरुषांचंही असतं, फक्त ते बोलत नाहीत. अमोल देशमुखकडे सगळं होतं. नोकरी, दोन खोल्यांचं घर, लग्न झालेली बायको, समाजात मान. पण तरीही तो स्वतःला रोज थोडं थोडं हरवत होता. घरात पाऊल टाकलं की त्याच्या छातीत एक अदृश्य दडपण बसायचं. भिंती बोलत नव्हत्या, पण त्याचं मन त्याच्याशी ओरडत होतं. श्रद्धा स्वयंपाकघरात भांडी आपटत होती. तो आवाज भांड्यांचा नव्हता, तो साचलेल्या नाराजीचा होता. अमोलने टाय सैल केला, बूट काढले, पण मनातून ऑफिस काढता आलं नाही, कारण घर आता ऑफिसपेक्षा जास्त थकवणारं झालं होतं. आज पुन्हा उशीर? श्रद्धाचा पहिला संवाद. अमोल शांत राहिला. बोलत का नाहीस? ती तो बोलला असता तर भांडण झालं असतं. न बोलता राहिला तरी दोष त्याचाच. लग्नाच्या पहिल्या वर्षी असं नव्हतं. तेव्हा श्रद्धा त्याच्या यशावर आनंद मानायची, त्याच्या अपयशावर धीर द्यायची. पण हळूहळू तुलना आले. मैत्रिणी, सोशल मीडिया, अपेक्षा, सगळं त्याच्या डोक्यावर आदळू लागलं. इतक्या वर्षात एक मोठी गाडीही नाही, तुझ्या पगारात काहीच होत नाही. प्रत्येक वाक्य त्याला आतून थोडं थोडं रिकामं करत होतं. अमोल आई वडिलांचा एकुलता मुलगा, लहानपणापासून जबाबदारी ओढून घेतलेली. रडायचं नाही, कमजोर दिसायचं नाही, हे त्याच्यावर नकळत कोरलं गेलं होतं. म्हणूनच तो श्रद्धासमोर कधीच पूर्णपणे उघड झाला नाही आणि तीही त्याला समजून घेण्याऐवजी बदलण्याचा प्रयत्न करत राहिली. त्या दिवशी श्रद्धाने म्हटलं, माझं आयुष्य तुझ्यामुळं अडकले. ते वाक्य ओरडून बोललेलं नव्हतं, ते शांत होतं आणि म्हणूनच जास्त घातक. अमोल बाथरूममध्ये गेला, नळ उघडला आणि पहिल्यांदा स्वतःला हरवून रडला. तो घराबाहेर पडला. कुठे जायचं हे ठरवलं नव्हतं. पाय आपोआप स्टेशनकडे वळले. प्लॅटफॉर्म नंबर तीन. लोक, गाड्या, घोषणा, पण त्याच्यासाठी सगळं शांत. तो तिथे बसून स्वतःला विचारत होता, मी चुकतोय का?
त्याच्या शेजारी एक वयस्कर बाई बसली होती, साधी, शांत. पहिल्यांदा रडतोय स्टेशनवर? तिने विचारलं. तो हसला आणि सगळं सांगून टाकलं, कारण ती अनोळखी होती आणि अनोळखी माणसांसमोर सत्य बोलणं सोपं असतं. लग्न टिकवायचं असतं, ती म्हणाली, पण स्वतःला मोडून नाही. अमोल घरी परतला, पळून नाही, ठरवून. मी रोज मरतोय, तो श्रद्धाला म्हणाला, आणि तुला ते दिसत नाही? पहिल्यांदा श्रद्धा गप्प झाली. त्या रात्री पहिल्यांदा दोघे शांतपणे बोलले. दोषारोप नव्हते, रडणं नव्हतं, कबुली होती, भीती होती. श्रद्धालाही कळलं, तीही एकटीच होती. सगळं एकदम बदललं नाही, पण संवाद सुरू झाला. कटकटीऐवजी प्रश्न आले, अपेक्षांऐवजी समजूत. ही कथा सुखात नाही, कारण आयुष्य तसं नसतं, पण ही कथा खरी आहे, कारण काही माणसं स्टेशनवर बसून पळत नाहीत, ते स्वतःला शोधतात. रडताना माणूस एकटाच असतो, पण समजून घेणारा एक जरी असेल तरी जगणं परत शक्य होतं. कदाचित आज ही कथा ऐकताना तुम्हाला एखादा ओळखीचा चेहरा आठवला असेल. जर या कथेने मनाला स्पर्श केला असेल तर कमेंटमध्ये फक्त हार्ट लिहा, कारण दुःख समजून घेणं हेच खरं नातं आहे.